काल युती सरकारने, महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये खूप चांगला निर्णय घेतला. त्या निर्णयामुळे महाराष्ट्रातील लाखो माता भगिनींना याचा लाभ होणार आहे. राज्यातील महिलांची आर्थिक परिस्थिती सुधारण्याकरता, आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि त्यांची कुटुंबातील निर्णय क्षमतेमध्ये त्यांचं महत्त्वाचं स्थान व्हावं याकरिता एक खूप चांगला निर्णय घेतला. महाराष्ट्रातील असंख्य माता भगिनींना आपलं दरमहा आर्थिक लाभ व्हावा याकरिता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्यांनी कालपासून कार्यान्वित केलेली आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रातील लाखो माता भगिनींना एक मदत होणार आहे. त्या मदतीच्या रूपाने एक सक्षम कुटुंब, सक्षम महाराष्ट्र समोर येणार आहे. याचा लाभ कोणाला होणार आहे? महाराष्ट्रातील ज्या माता भगिनींचं वय 21 ते 60 वर्षाच्या दरम्यान आहे, अशा सर्व माता भगिनींना याचा लाभ होणार आहे. त्याचबरोबर आता अर्ज करण्याची, आपण अर्ज कसं केलं पाहिजे? तर अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने केलं पाहिजे. अर्ज करताना आपल्याला काय कागदपत्र लागणार आहेत? अर्ज आपण ऑनलाईन करायचा आहे, तर अर्जासोबत लागणारे कागदपत्र आपलं आधार कार्ड असलं पाहिजे, राशन कार्ड असलं पाहिजे, आपल्याकडे रहिवासी प्रमाणपत्र असलं पाहिजे किंवा जन्माचा दाखला असला पाहिजे आणि बँकेचं पासबुक असलं पाहिजे, बँकेमध्ये खातं असलं पाहिजे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की त्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे आणि त्याचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असलं पाहिजे आणि एक आपलं हमीपत्र त्याच्यासोबत जोडून द्यायचं आहे. ही सर्व कागदपत्रे एकत्रित झाल्यानंतर आपण हा ऑनलाईन अर्ज करायचा. मग ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कुठं करायचा? तर ग्रामीण भागातील माता भगिनींनी हा ऑनलाईन अर्ज अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, मुख्य मदतनीस असेल, ग्रामसेवक असेल किंवा ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये जाऊन ऑनलाईन करायचं. मग शहरी भागातील महिलांनी अर्ज कुठं करायचा? तर शहरी भागातील महिलांनी अर्ज हे अंगणवाडी सेविका असेल, अंगणवाडी केंद्र असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल किंवा वार्ड अधिकारी यांच्याकडनं करायचं. या व्यतिरिक्त सुद्धा आपण प्रत्येक ठिकाणी असणाऱ्या सेतू सुविधा केंद्रावर सुद्धा ऑनलाईन करू शकतो. त्याचबरोबर आपल्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल असेल, त्याचं एक ॲप आहे, त्या ॲपमध्ये जाऊन अर्ज ऑनलाईन पद्धतीने त्या पोर्टलवरून आपल्याला भरता सुद्धा येईल. मग असं केल्यानंतर आपल्याला ही अर्ज प्रक्रिया आपल्याला फॉर्म म्हणजे अर्ज भरण्याची 1 जुलैपासून सुरू होणार आहे. 1 जुलैपासनं 15 जुलैपर्यंत या अर्ज भरण्याची 15 दिवसाची कालावधी आहे. या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण सर्वांनी अर्ज करावा. अर्ज केल्यानंतर 16 जुलैला तात्पुरती यादी प्रकाशित होईल. तात्पुरती 16 जुलैपासनं 30 जुलैपर्यंत याची अर्जाची छाननी, हरकती या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 1 तारखेला, 1 ऑगस्टला याची अंतिम यादी प्रकाशित होईल. जे याच्यामध्ये पात्र महिला आमच्या माता भगिनी ठरतील त्यांना 1 ते 15 तारखेच्या आतमध्ये याचा जो मानधन आहे प्रतिमाह 1,500 रुपये, तो सगळ्या माता भगिनींना भेटणार आहे. या युती सरकारनं एवढी महत्वाकांक्षी योजना राबवली की आपल्या अंत्योदयाच्या म्हणजे शेवटच्या घटकांच्या महिलांना, माता भगिनींना याचा लाभ झाला पाहिजे, त्यांचं जीवनमान उंचावण्याकरिता सक्षम झाल्या पाहिजेत, यासाठी सर्व घेतलेला हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. मी या सर्व माता भगिनींना विनंती करतो की आपण याचा अर्ज करावेत, फॉर्म भरावेत आणि या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.